तर आता सगळे आपण वाचनीय आहे. वि. स. खांडेकर हे नाव तुम्हाला माहित आहे सगळ्यांना? अरे वा वा वा, धन्यवाद. बरोबर ही माहिती आहे. तर त्यांना 17व्या वर्षी दिसत नव्हतं आणि ययाती कादंबरी त्यांनी लिहिलेली आहे ना, ती ययाती कादंबरी लिहित असताना सुद्धा त्यांना दिसत नव्हतं. त्या पुस्तकाला ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला साहेब. त्या पुस्तकाला 1973 साली ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला आणि रणजित देसाई त्यांच्याकडे जायचं यायचे काही. मग एकदा असेच खांडेकर बसले होते आणि त्यांच्याजवळ रणजित देसाई बसले आणि म्हणायला लागले की तो पुरस्कार सोहळा असा असतो, तो पुरस्कार सोहळा असा आहे, असं आहे. तरी खांडेकर आपले गपच, काळा चष्मा घातलेला, काठी हातात घेतलेली आणि आराम खुर्चीवर बसलेले, काहीच त्यांचे रिॲक्शन नाही. मग रणजित देसाई बोलून बोलून झाल्यावर म्हणले, भाऊ त्याचं काय आहे, मी एवढं तुम्हाला सांगतोय जीव तोडून, एवढं तुम्हाला मी मनापासून सांगतोय, पण तुमच्या चेहऱ्यावरची लकीर हलेना झाल्या, कदाचित तुम्हाला डोळं नसल्यामुळे असेल का? तर खांडेकर त्यांना म्हणले, तसं नाही रणजित, मला त्या पुरस्काराचं अवमूल्यन करायचं नाही, त्या पुरस्कार देणाराची अवहेलना करायची नाही, पण देणारा निर्विकारपणे देत असतो आणि घेणारा संख्यात्मक वाट बघतो, मला 5 मिळाले, 10 मिळाले, असले पुरस्कार कुठं ठेवायचे. पण मागील 4 दिवसापूर्वी मी असाच बसलेलो असताना एक जण आला आणि माझा हातात हात घेतला आणि म्हणले की मला भाऊ ओळखलं का? तर मी म्हणलं नाही ओळखलं. तर म्हणले तुम्ही 40 वर्षापूर्वी शिरोड्याला मला शिकवायला होतं आणि तुम्ही शिकवत असताना तुम्हाला कळायचं की मुलं कंटाळलेत आणि यांना एखादी रूपकथा सांगावी. मग तुम्ही तुमच्या कोणत्या खोलीत ती रूपकथा ठेवलेली आहे? ताजमहाल पेन्सिल असायची त्या काळात. पेन्सिल आणि ते कागद कुठं आहे हे फक्त मला माहिती असायचं. तुम्ही माझ्याकडे बघायचा आणि मी पळत पळत जायचा आणि ती कागद घेऊन यायचा आणि तुमच्याजवळ द्यायचा आणि दिल्यानंतर तुम्ही त्या रूपकथेचा कागद घ्यायचा. त्यावेळेला काही क्षण मी तिथंच उभा राहायचं आणि मग माझ्या नजरेतले भाऊ तुम्हाला समजायचे आणि तुम्ही माझ्या गालावरून हात फिरवायचा, डोक्यावरून हात फिरवायचा. कारण त्यावेळेला तुम्ही ययाती लिहिलेले वि. स. खांडेकर नव्हता, तुम्ही ज्ञानपीठ पुरस्कार विजेते वि. स. खांडेकर नव्हता, तर तुम्ही सर्व जाती धर्मातील मुलांच्या वरती समान प्रेम करणारे विद्यार्थी प्रिय प्रिय शिक्षक होते. रणजित, मला त्या परमेश्वराचा प्रचंड राग आला, कारण माझा लाडका विद्यार्थी माझ्या पुढे होता आणि मी त्याला पाहू शकत नव्हतो. जर परमेश्वरानं मला त्या क्षणाला 2 मिनिटासाठी डोळे दिले असते, त्या बदल्यात मी ज्ञानपीठाचा पुरस्कार मागे देईन. आज तुमच्या समोर 30 वर्षाचे विद्यार्थी बसलेले आहेत आणि तुम्ही आहे. मला वाटतं हा पुरस्कार सोहळा, हा सत्कार सोहळा ज्ञानपीठ पुरस्काराच्या उंचीचा.